तर या देशामध्ये या देशातल्या मोठ्या कंपन्यांना केंद्र सरकारने कर्जमाफ्या दिल्या बँकांची खळगी भरून देण्यासाठी या केंद्र सरकार सरकारने मोदी साहेबांच्या सरकारने आपल्या देशातल्या बँकांना मुक्त हस्ते परवानगी दिलेली आहे प्रोसेसिंग चार्जेस लावा अडवाणी साहेबांना दिल्यावर त्या बिचाऱ्या आपल्या राष्ट्रपती महामहीम राष्ट्रपती उभ्या होत्या बाकी बसलेले सर्वांच्या समोर श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांची उमेदवारी घेऊन इंडिया आघाडी आलेली मी कालच एका ठिकाणी सांगितलं की छत्रपती शाहू महाराजांनी लोकसभेला उभा राहण्याचा निर्णय घेणं आणि तेही काँग्रेसच्या कडून उभा राहण्याचा निर्णय घेणं हा काँग्रेसचा बहुमान आहे असं म्हटलं तर ते अवघड करणार परिस्थिती गेल्या चार सहा वर्षात प्रचंड बदललेली आहे मुळभू लोक या देशात श्रीमंत होत आहेत आणि गरीबाच्यातला आणि श्रीमंताच्यातला अंतर वाढतंय या देशाची जनता डोळे उघडून फक्त बघत बसते या देशातल्या केंद्र सरकारने चुकलेल्या गोष्टी लोकांपर्यंत न पोचण्याची व्यवस्था आहे आणि विरोधात असणाऱ्या माणसांचे सरळ मार्गी उपक्रम असले तरी त्याच्यावर धाडी टाकून हे कसे चुकीचे आहे समजावून सांगण्याची व्यवस्था या देशात टेलिव्हिजनच्या माध्यमातून झालेली त्यामुळे टीव्ही चालू केला की माणसाला वाटत या देशामध्ये पक्षाशिवाय काहीच नाही आहे देशात आणि जागे सगळे पक्ष झोपलेले आहे कारण ते काही बोलतच नाही असा एक आभास या देशात निर्माण करण्यात आला मित्रांनो तुम्हाला माहिती आहे विरोधी पक्ष कितीही बोलला दीड दोन मिनिटांच्या पलीकडे विरोधी पक्षाचं मत मांडण्याची व्यवस्था आता या देशात शिल्लक नाही आणि म्हणून या लोकशाहीची लोकशाही टिकवण्यासाठी श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांनी जे कोणत्याही पक्षात कधी नव्हते कोणताही राजकीय अभिनिवेश त्यांनी कधी दाखवला नाही त्यांनी निर्णय घेतला की शाहू महाराजांचा विचार टिकवायचा असेल महात्मा ज्योतिराव फुले पुढे न्यायचा असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला आता पाऊल टाकलं पाहिजे म्हणून त्यांनी ही उमेदवारी स्वीकारली आणि आज ते त्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर आहे या देशातल्या परिस्थितीवर माझ्या आधी सगळ्यांनी वक्तव्य केलेले मी काय उदाहरण दिलं आपल्याला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही सगळे कोल्हापूर शहरातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत काय होत हे सांगून मी वेळ घेत नाही आता देशात एनसीए नावाची कंपनी आहे त्यांनी कडून कांदा तेवीस रुपयाला घेतला चाळीस रुपयाला निर्यात केला दुबईला त्याच कांद्याची विक्री दोनशे चौऱ्याण्णव रुपयाने होते हे या देशाच्या अलीकडे सुरू केलेल्या एन सी एल कंपनीचे उपयोग नाफेड नेहमी या देशात माल खरेदी करते आणि विक्री करते पण नाफेडला बाजूला ठेव नवी कंपनी काढली आणि नवीन कंपनी आज देशातल्या शेतकऱ्यांना लुबाडण्याचं देखील काम करायला पण आज तुम्ही शहरातले नागरिक आहात म्हणून मी शहराबद्दलच बोलतो स्मार्ट सिटी करण्याची योजना कधी आठवते का तुम्हाला कधी होती या देशातल्या कोणती शहर स्मार्ट झाली याची यादी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कोल्हापुरातल्या नेत्याला कार्यकर्त्याला विचाराव बेट्या दहा स्मार्ट शहरं झाली एवढी दहा नावं ऐकून सांगून वाचून बाजून सांग ज्या घोषणा झाल्या मी आता एक बघितलं दोन हजार चौदा साली निवडणुकीमध्ये पेपर मध्ये ते माझ्याकडे कोणीतरी पाठवलं हो मोदी साहेबांनी सांगितलेलं मोदी प्राईम मिनिस्टर होगा तो इनकम किया जाईल म्हणजे मोदी पंतप्रधान झाले तर इन्कम टॅक्स लागणार नाही मोदी साहेबांनी कॉर्पोरेट मोठ्या कंपनीचा टॅक्स कमी केला सामान्य माणसाचा टॅक्स आहे तुम्ही ज्या बँकेमध्ये जातात त्या बँकेमधून तुम्हाला एस एम एस येतात त्या एस एम एस साठी तुमच्याकडून बँक अठरा रुपये घेते महिन्याला सगळ्या करतात बारा महिने गुणिले अठरा रुपये दर महिन्याचे गुन्हा करतात स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये तुम्हाला माहिती आहे का किती खाती आहे एका स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये भारतात पन्नास कोटी खाली आहेत पन्नास कोटी पन्नास कोटी गुणिले बारा गुणिले अठरा पाटील काल पासून गणित करतायतून मला नाही उत्तर आमचे काशीगावचे पाटणकरांना विचार शेजारी बसले काशीगावचं पण पन्नास कोटी खातेदारांकडून एवढे बँक ऑफ इंडियाचे वेगळे बँक ऑफ बडोदाचे वेगळे तुमच्या आमच्या सहकारी बँकांची खाती वेगळी या देशामध्ये कदाचित लोकसंख्या एकशे चाळीस कोटी असली तरी खाती फार मोठी आहे हे काय केलं तर या देशामध्ये या मोठ्या देशा कंपन्यांना केंद्र सरकारने कर्जमाफ्या दिल्या पंचवीस ते तीस लाख कोटी रुपयाच्या कर्जमाफ्या भारत सरकारने या देशातल्या मोठमोठ्या कंपन्यांना आज दिलेल्या मुण, आहेत त्यांच्या कंपन्या चांगल्या चालाव्या त्या अडचणीत आल्या तर त्यांना रिस्ट्रक्चर करून द्यावं त्यांचं कर्ज दोन वर्षाच्याऐी बारा वर्ष पसरून द्यावं म्हणजे त्यांचा कमी येईल हे सगळे उद्योग या लोकांनी केले आणि म्हणून या देशातल्या बँकांना खटे पडले आणि ते खटे बुजवून देण्यासाठी हा नवा उद्योग सुरू केला तुम्ही क्रेडिट कार्ड वेगवेगळ्या ठिकाणी जातात दोन टक्के जातात आपले एवढी का गरज आहे मी बँक ऑफ इंडियाच क्रेडिट कार्ड माझ्याकडे असेल तर माझ्याच पैसे मी खर्च करतोय प्रोसेसिंग चार्ज दोन टक्के दहा हजार रुपयाच बिल गुणीला दोन टक्के म्हणजे सांगायचा सा मुद्दा आहे या बँकांची खळगी भरून देण्यासाठी या केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या सरकारने आपल्या देशातल्या बँकांना मुक्त हस्ते परवानगी दिलेली आहे प्रोसेसिंग चार्जेस लावा तुम्ही विचार करा कशी आपली लूट साधली पेट्रोल महाग झालं डिझेल महाग झालं रुपया चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत गेला हे सगळे मुख्य आहेतच ते घेऊन बोलून वेळ घालवत नाही तुमचा पण तुम्ही आज तुम्हाला चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये घर चालवायला खर्च येत असेल मध्यमवर्गीय का तर पन्नास हजार रुपये त्यावेळी त्यावेळी खर्च करता त्यातले अठरा टक्के जीएसटी काटला जातो म्हणजे नऊ हजार रुपये केंद्र सरकार तुमच्या खिशात ऑलरेडी काढायला लागलेलं विचार करा विचार या देशात मनमोहन सिंगांच सरकार होत त्यावेळी छप्पन लाख कोटी रुपयाचं देशावर कर्ज होत जर तुमच्या घरात कुणाला उद्या तुमचा नातू जर जन्मलेला असेल तर त्या नातवाच्या डोक्यावर हो, दोन लाखांच सा कर्ज साहेबांनी उभा केलेलं आहे हे जाऊन ते नातवाला समजावून सांगा तुझा पुढचा काळ जर अडचणीचा आहे खडतर आहे कारण मी नाही त्यांनी या डोक्यावर दीड दोन लाखाचं कर्ज केले दो दोनशे दहा लाख कोटी रुपयाच कर्ज झालं दोनशे दहा लाख कोटी रुपयाच कर्ज आम्हाला कौतुक असत पण तुम्ही त्यातनं पंचवीस तीस लाख कोटी रुपये हे या देशातल्या दनिकांचं कौतुक करायला त्यांची कर्ज माफी करण्यासाठी जर खर्च केले असतील तर त्याच उत्तर या लोकसभेच्या निवडणुकीत जनतेला देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे देश कसा चाललाय राज्य कसं चाललंय कि विजेचा झटका बसलाय आता आपल्याला तीनशे तीनशे युनिट तर सामान्य झोपडीतला माणूस खर्च करतो महिन्याला दहा हजार रुपये ला गमाव लागणार का तर या देशामध्ये मोठमोठ्या कंपन्या आता वीज विकतात आणि वीज विकायचा त्यांचा खर्च चढवून वाढवून दाखवला की कि एआरसी वाढवून दर देते आणि वाढवून दर दिला की आपल्याला लुटायला हे बाबा सगळे मुकळे होतात हे गणित लक्षात आता नुसती एम नाही नाहीये आणि एवढी दरवाढ झाली ना ह्याच्यापेक्षा जास्त दरवाढ राज्य सरकारने मागितलेली होती एम ने मागितलेली होती ने थोडे बहुत कमी केले पण ही दरवाढ तुमच्या आमच्या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या माथ्यावर यांनी ही सगळी रोषणाई चालू आहे आपल्याला लुटून देशातल्या लोकांना आज या देशातल्या केंद्र सरकारकडून व्हायला लागले त्या अडवाणी साहेबांना ते पुरस्कार द्यायला गेले छत्रपती शाहू महाराजांना चांगला प्रोटोकॉल माहिती आहे अडवाणी साहेबांना दिल्यावर त्या बिचाऱ्या आपल्या राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती उभ्या होत्या बाकी बसलेले तुम्ही विजय दावणे तुमचं बाब आहे <laughs> संजय पवार किती बोट पडतो भाषण केली तरी तुमचं दे। <laughs> या देशामध्ये लहान लहान पक्ष टिकले नाही पाहिजे म्हणून या राज्यातली दोन पक्ष फोडण्याचं पाप या सरकारने केलं एकशे पाच आमदार असणाऱ्यांना स्वस्थ बसायला लागले आणि या दोन्ही पक्षात फुटून गेल्याना मंत्रिमंडळात जाऊन बसायची संधी मिळालेली आहे प्रत्येकावर वेगवेगळे आरोप आहे तरी देखील मांडीला मांडी लावून बसायला यातल्या कुणाला लाज वाटत नाही ही भारतीय जनता पक्षाची आजची नीती आहे हे मित्रांनो विसरू नका भ्रष्ट मार्गाने काही करा पण सत्तेत बस काही करा तुम्हाला पाहिजे ते करा आज जागा वाटप करताना किती पंचायत व्हायला पी एन पाटील साहेबांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या मुलाला उमेदवारी मिळत नव्हती आता मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे नाही देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा केली असं झालं ना म्हणजे देवेंद्र फडणवीस हे तिन्ही पक्ष देवेंद्र फडणवीस चालवत आहेत शिवसेना एकनाथ शिंदे कोणी उभं राहायचं कुणी कुठल्या पक्षात जाऊन उमेदवारी घ्यायची म्हणजे एकदा मांडलिकत्व स्वीकारलं तर वर बघायला जागा नसते मांडलिक झाले दोघही आमचे आणि हात जोडून तिथं जाऊन उभे राहतात आम्हाला फार वाईट वाटत दुःख वाटत ते तर आहेच <laughs> आमच्या बरोबर सगळे असताना एकनाथ शिंदे पण आमच्या बरोबर होते काय विभाग होता सगळ्यांचा आमच्या लोकांचा अनुभव मी काढत नाही कारण त्यात आत्मसन्मान होता स्वाभिमान होता ठामपणा होता आज ते सगळं देऊन टाकलेलं सगळं सगळं सोडलेलं आहे आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी ही निवडणूक कोल्हापूर जिल्ह्यातली आणि खास करून लोकसभा कोल्हापूर आणि हातकरंगले या दोन्ही तिकडं मशाल आहे इकडं हात आहे या दोन्ही निवडणुकात आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याचं करायचे जातीवादी विचारसरणीला या कोल्हापूरने करवीर नगरीने कधीच थारा दिला नाही आणि त्यामुळं यंदाची निवडणूक ही महाराष्ट्राला आणि देशाला दिशादर्शक करण्याचं काम तुम्ही हात करणंगले आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातनं कराल असा माझा विश्वास आहे